हे हाय एव्हरीवन, मी Priyanka. आज मी अद्विकला घेऊन गेली होती झुडिओमध्ये, जो की त्याच्यामध्ये तो खूप मस्ती करत होता. तुम्ही तर बघू शकता. असं ॲक्च्युली तिथे जास्त ओपन प्लेस असल्यामुळे त्याला तिथे पळण्यात खूप मजा येत होती. माझं एक बेसिक गोष्ट होती, तिकडे एक परचेस करायची, ती परचेस केली आणि मी लगेच निघालो. सो फायनली त्याला तर इतका एन्जॉय होत होता की त्याला तिथून निघायचंच नव्हतं. सो झुडिओची जी शॉपिंग झाली, मग आम्ही बाहेर निघालो. सो अद्विकला घरी सोडलं. त्यानंतर पार्लरमध्ये एक हेअर कलर होता, ते केला आणि त्यात मी माझं म्हणजे मॉर्निंग रुटीनसुद्धा शेअर केलेला आहे मिनी makeup चा, जो की मॉइश्चरायझर लावलं आणि एकदम लिप ग्लोज लावला, जो की ट्रान्सपरंट आणि बेसिक अशी टिकली. हा असा माझा बेसिक makeup असतो मॉर्निंगचा. मी काही जास्त लावत नाही आणि निघाली मी नंतर माझ्या ऑर्डरसाठी. तर तुम्हाला.